कला शिक्षक arvind koli यांची छत्रपती शिवरायांना अनोखी मानवंदना. राज्यात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी केली जात आहे. या निमित्ताने सांगली जिल्ह्यातील कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगलीमधील कला शिक्षक arvind koli यांनी चक्क कवडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र साकारले आहे. शिवरायांचे चित्र साकारण्यासाठी त्यांनी ॲक्रॅलिक रंगाचा वापर केला. विशेष म्हणजे हे चित्र रेखाटण्यास त्यांना 5 मिनिटे वेळ लागला. भिंगाचा वापर न करता हे सूक्ष्म चित्र त्यांनी साकारले आहे. कवडीला महाराष्ट्रामध्ये पारंपरिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अधिक महत्त्व आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज कवड्यांची माळ परिधान करत होते. हीच प्रेरणा घेऊन arvind koli यांनी कवडीवर छत्रपती शिवरायांचे चित्र रेखाटले आहे. यापूर्वी शाळेच्या दर्शनी फळ्यावर रंगीत खडूंच्या साहाय्याने त्यांनी छत्रपती शिवरायांची 9 दुर्मिळ चित्रे प्रथमच रेखाटली होती. त्याची नोंद Global Gold Talent Book of रेकॉर्डमध्ये झाली होती.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.